मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. नमस्कार ताई, आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये satpur प्रभाग क्रमांक अकरा अनुसूचित जमाती या विभागातील इच्छुक उमेदवार आणि भारतीय जनता पक्षाच्या सदस्या सौ surekha प्रमोद निंबाळकर या ठिकाणी आलेले आहेत. ताई, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
ताई, प्रभाग क्रमांक अकरा मधून आपण भारतीय जनता पक्षातर्फे अनुसूचित जमाती या विभागातून इच्छुक आहात. नेमकी आपली निवडणुकीची भूमिका काय राहणार आहे? आपल्याला निवडणूक का लढवायची आहे?
मला निवडणूक का लढायची? कारण मी बऱ्याच वेळा satpurमध्ये जाते, satpur गावामध्ये जाते, तेव्हा मी मला बऱ्याच वेळा रस्त्यावर आलेलं चंबरचं पाणी दिसतं. खूप छोटे छोटे रस्ते, काही म्हणजे घाण पाणीवर आलेलं असतं, स्वच्छता नसते आणि महिलांचे अनेक प्रश्न असतात. म्हणजे युवक असतात ते, त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचंय. बेरोजगार मुलं खूप आहेत आता सुद्धा, त्यांच्यासाठी मला काहीतरी ह्या गोष्टीमधून बाहेर काढायचंय त्यांना. महिलांचे पण रोजगार, ज्या काही घरी बसलेल्या असतात त्यांना काही रोजगार मिळवून द्यायचा आहे, त्याच्यासाठी मला ह्या उमेदवारीची गरज आहे.
ताई, आपण उमेदवारी करणार आहात.
हो,
सर्वप्रथम आपला तुमच्याविषयी माहिती घेऊन या. आपलं माहेर कुठलं?
माझं माहेर बेलगाव ढागा आहे. माझे वडील शेतकरी आहे, माझी आई पण शेतकरी आहे. माझं बेलगाव ढागा तिकडचं नाव surekha रतन निंबेकर आहे. बऱ्याच दिवसा म्हणजे मी लहानपणापासून माझ्या वडिलांना पण बघते, ते पण राजकारणामध्ये असतात. ते बऱ्याच काही दिवस बेलगाव ढागाचे सरपंच पण झालेले, सदस्य पण झालेले. हाच वारसा मला पुढे न्यायचा आहे. आणि लग्नानंतर मी पण इकडे बघितलं, माझे सासरे नेहमी कुणा ना कुणासाठी कार्यरत असतात, कोणत्याही कामासाठी ते नेहमी अग्रेसर असतात. माझे मिस्टर पण अग्रेसर असतात. मग मी पण हा वारसा पुढे चालवावा असं मला वाटतं, म्हणून मी ह्या उमेदवारीसाठी मागणी करत आहे.
अच्छा, आपल्या सासऱ्यांविषयी सांगा.
माझे सासरे पुंजाहरी निंबाळकर हे पण नेहमी कुणाच्या तरी नेहमी कुणातरी साठी धावत असतात. मी इकडे आल्यापासून बघते, कुणाची काही ना काही कामं असतात सरकारी, ते नेहमी ते करत असतात. आणि मी नेहमी बघते, कधी तरी फोन आला तरी ते घरचं काम टाकून सुद्धा जातात. नेहमी दुसऱ्यांची सेवा करण्यात त्यांना आनंद वाटतो. आणि मला पण, मी हे बघते त्याच्यामुळे मला पण वाटतं मी पण काहीतरी करावं.
ताई, ह्या शनिवारी सन्मानला आपल्याविषयी बातमी प्रसिद्ध झाली, काय प्रतिसाद मिळाला?
हो, खूप प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला, मला खूप आनंद वाटला. माझ्या गावातले लोक माझ्या पाठीशी आहे, मला त्याच्या त्यांच्या पाठीशी असल्यामुळे मला आणखीन शक्ती आल्यासारखं वाटतं का मी नक्की मी हे कार्य पार पाडावं.
मी सातपूरमध्येच राहते, स्थानिक उमेदवार आहे मी. प्रभाग क्रमांक अकराच माझा satpur विभाग आहे. माझं घर शनी मंदिराजवळ आहे आणि मी तिथं स्थानिक असल्यामुळं मला समस्या, लोकांची समस्या समोर समजेल किंवा कोणी पण माझ्याकडे कधी काम घेऊन आलं तर मी तिथंच उपलब्ध राहील. त्याच्यामुळे मला या उमेदवारीची गरज आहे आणि लोकांच्या पाठिंब्याची गरज आहे आणि माझ्यासोबत माझे लोक पण आहेत.
आपल्या कुटुंबामधील आपले मिस्टर श्रीयुत प्रमोद निंबाळकर हे सुद्धा युवकांमध्ये चांगलेच प्रसिद्ध आहेत.
हो, माझे मिस्टर पण नेहमी नेहमी असं कुणी काही गरज असल्यास नेहमी धावत असतात. ते नेहमी कोणत्या ना कोणत्या कार्यासाठी नेहमी अग्रेसर असतात आणि त्यांना म्हणजे कुणी जरी फोन केला का भाऊ असं काम करायचं तसे काम करायचंय मला, ते कधीच नाही म्हणत नाही आणि ते काम पार पाडूनच राहतात, हे मला पण माहिती आहे. तर त्याच्यामुळं मग त्यांचा पण मला चांगला पाठिंबा आहे.
ताई, आपण मागच्या आठवड्यामध्ये आमदार सौ सीमाताई हिरे यांची सुद्धा सदिच्छा भेट घेतली.
हो, मी ताईंची भेट घेतली, दोन वेळेस मी भेट घेतली. मी मीटिंगला पण गेले, इच्छुक उमेदवारांची त्यांनी मीटिंग ठेवली होती, मी त्या मीटिंगला गेले. ताईंनी सुद्धा मला खूप छान प्रतिसाद दिला. मी ताईंना पण माझे प्रश्न मांडले, ताई मला ह्या उमेदवारची का गरज आहे, त्याच्यामुळे ताईंनी पण मला छान पाठिंबा दिला आणि मला पण वेगळं वाटलं का ताई पण माझ्या पाठीशी आहेत आणि राहतील आणि आम्ही मिळून हे काम पार पाडू, चांगल्या विकासाकडे जाऊ, एवढं मी सांगेल.
मित्रांनो, या आहेत सौ surekha nimbalkar. आपल्यालाही अशीच मुलाखत द्यायची असेल आणि तीही मोफत तर सन्मानच्या कार्यालयात अवश्य या. आपलं व्यक्तिमत्व मतदारांसमोर सादर करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आपला सन्मान, सातपूरकरांचा सन्मान. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक Rakesh Pawar, विशेष प्रतिनिधी Akash bakare यांच्यासह मी Ravindra Erande, Sanman news fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.